अच्छा, आता बरेच शेतकरी म्हणता का टोमॅटो शेती करणं खूप अवघड झालेलं आहे.
नाही नाही, अवघड काहीच नाही. असं सोपं असल्यावर काय गरज आहे अवघड म्हणून?
म्हणजे असे जर खत औषध असल्यावर.
काहीच गरज नाही ना, नुसतं मग सोडायचं काम आहे त्यांना, काय करायचंय जास्त?
म्हणजे निवांत शेती होती.
निवांत शेती, सोडायचंय 5-10 दिवसाला सोडायचं आणि एक अन दोन स्प्रे काढायचं, झालं काम.
झालं काम.
हा.
आता तुमचं शेड्यूल काय काय चालू आहे? म्हणजे किती दिवसाला सोडता कार्बन?
मी कार्बन सोडायचं समजलं डायरेक्ट 2 लिटर सोडून देतो. जवळजवळ 8-10 दिवसाच्या आतमध्ये डायरेक्ट पुरी बॅग आणि 2 लिटर सोडून देतो.
म्हणजे 15 गुंठ्याला 2 लिटर कार्बन आणि 4 किलो ग्रीन लाईफ फिक्स आहे.
हो, फिक्स देतो मी.
न चुकता?
नाही, एकदम कंपल्सरी देतोच त्याला.
कंपल्सरी जाता.
हो.
आणि 8 एक दिवसातून स्प्रे घेता?
स्प्रे घेतो फक्त, ते बी 8-10 दिवसातून स्प्रे घेतो.
केमिकल वरती स्प्रे जास्त लागायचे का आपल्याला?
जास्त लागत आहे.
अच्छा, याच्यावरती स्प्रे?
हा, आणि याच्या स्प्रे बी घ्यायची एवढं गरज नाही ना आपल्याला, जास्त माहित नसल्यामुळं. हे सोपं औषध आहे, फक्त सोडायचं आणि तेवढंच आणायचं आणि ते मारायचं.
म्हणजे निवांत आहे एकदम.
निवांत आहे, म्हणायचं नाही हे आणा का ते आणा.
हा ना, म्हणजे आता स्प्रे मध्ये दमायचे काम कमी झाले आपले.
हा. हो.